मतदान सुरळीत करण्यात आले.
करमाळा नगरपालिका निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया आज सुरू आहे.
यावेळी.
अपवाद वगळता सर्व ठिकाणी शांततेत मतदान झालेलं आहे. आज झालेल्या मतदानामध्ये नगर परिषद प्राथमिक शाळा नंबर चार येथे अजूनही मतदान केंद्रावरती रांगा लागलेल्या आहेत. याच केंद्रावरती सकाळी काही वेळ मतदानाची मशीन बंद पडली होती. त्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीत झाली. मात्र म साडेपाच टायमिंग संपल्यानंतर देखील इथे मोठी रांग लागलेली आहे. या ठिकाणी महिला देखील मतदानाच्या राहिल राहिलेल्या आहेत. अजूनही येथे मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण पाहू शकतो, मतदानाच्या रांगा येथे लागलेल्या आहेत. येथे मोठ्या पोलीस बंदोबस्तात येथे मतदान प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी किती मतदान झाले हे अजून समजलेले नाही, मात्र अजूनही येथे मतदान सुरू आहे. येथे उमेदवार प्रतिनिधी देखील इथं उपस्थित आहेत. करमाळा पोलीस ठाण्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा या देखील या ठिकाणी येथे दाखल झालेले आहेत.